नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये विविध गावांमध्ये फिरत आहे. मी आलो येरळवाडी या ठिकाणी. येरळवाडी आणि एकूणच खटाव तालुक्यामध्ये सध्या प्रचंड पा-, पाण्याची गंभीर समस्या आहे. अ, आता जरी पाणी असलं तरी गेल्या काही महिन्यांपूर्वी अ, प्रचंड समस्या होती. आता पावसामुळे पाणी आलेलं आहे, परंतु उन्हाळ्यात विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या वेळी लोकांना प्रचंड चटके बसलेले आहेत आणि हे नेहमीचेच चटके असतात. आणि येरळवाडी हे धरणालगत असलेलं गाव आहे. जिथं धरण आहे तिथं हे गाव आहे. तिथली लोकं, अ, लोकांना वर्षानुवर्षे पाण्याची समस्या सहन करावी लागते. माझ्यासोबत बाळासाहेब पोळ आहेत. बाळासाहेब पोळ यांनी इथल्या पाणी समस्येचा वर्षानुवर्षाचा अभ्यास केलेला आहे. काहीतरी अभ्यासपूर्ण चर्चा झाली पाहिजे म्हणून मी बाळासाहेब पोळ यांना भेटायला आलेलो आहे. अ, पोळ साहेब, मला हे पाणी समस्येचं मूळ जरा सांगा आणि तुम्ही केलेला अभ्यास सांगा.
नाही, आता तुम्ही आत्ताच म्हटलं की मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जे दुष्काळ अ, सगळीकडे महाराष्ट्रभर होता, पण आमच्या वय अ, वे आपलं ह्याचं जर बघितलं तर ॲक्च्युली येरळवाडी किंवा या धरण क्षेत्रातला दुष्काळ हा मानवनिर्मित होता.
हं. बर.
म्हणजे धरण जवळपास दोन महिने उरमोडीचे पाणी आवर्तन चालू होतं.
हो.
ते चालू असताना खटाव तालुक्यात येरळवाडी धरणात पाणी सोडा म्हणून मी सोळा जानेवारींना अ, तत्कालीन जिल्हाधिकारी आणि इथले सगळे वरिष्ठ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, सुपरिटेंडेंट इंजिनियर असतील किंवा डेप्युटी इंजिनियर, मी सगळ्यांना लेखी पत्र दिलं होतं की चालू य- आवर्तनात येरळवाडी धरणामध्ये शेतीसाठी आणि पिण्याच्या पिण्यासाठी पाणी सोडा म्हणून दहा दिवस पाणी सोडा असं मी तुम्हाला पत्र पण दाखवतो आता हे झाल्यावर.
हं. स्विच ऑफ करा फोन. बर.
पण त्यांनी का आमचा विचार केला नाही हेच कळत नाही. ठीक आहे, माण तालुक्याला सोडलं पाहिजे, पण जिथं उभी पिकं नसताना मोकळ्या मारानात पाणी सोडून दिलं आणि खटाव तालुक्यात उभी पिकं असताना ती पिकं जाळून घालण्याचं पाप ह्या लोकप्रतिनिधींनी केले.
अच्छा. कुणी? जयकुमार गोरेंनी.
हां, म्हणजे हे जाणून बुजूनच केलं ना, आमचा काय विचार केला नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना.
हां.
किती आम्हाला त्रास झाला, आमची उभी पिके ऊसाची जळून गेली, त्याचा कोणीही विचार केला नाही.
हो.
येरळवाडी तर शंभर टक्के बागायत असणारं गाव आहे आणि ह्या गावाला ह्या वेळेला सुद्धा चाळीस टक्के ऊस आला होता, इतकी पिकं काढायला लागली.
हं. बर.
म्हणजे पाणी दिसत असून सुद्धा आम्हाला पाणी उ- उचलता आलं नाही.
बर.
म्हणून मी म्हणलं की आमचा हा दुष्काळ हा मानवनिर्मित होता, हा काय नैसर्गिक दुष्काळ दुष्काळ नव्हता.
बर. बर. पण हे तर आमदार तर म्हणतात मी पाणी आणलं इथं, ये-, येरळ, ये-, येरळा धरणाचं लाभ क्षेत्रात मी घेण्याचं, अ, प्रयत्न चालू आहेत वगैरे.
हे बघा, पाणी आणला तर कोणी काय म्हणू द्या, मी ह्या सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहे. दोन हजार आठ साली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज बाबा असतील, पवार साहेब असतील, ह्या सगळ्यांनी पुसावीत बोगद्यातून पाणी वर आणल्यावर पुसावीत कार्यक्रम घेतला आणि नंतर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यावर येरळवाडीत पाणी सोडलं.
हो. हां.
ते सुद्धा काय आम्ही अलीकडच्या तीरावरून बघितलं, ते पलीकडच्या बाजूला होते.
बर.
तर पाणी कोणी आणलं हे सगळ्या जनतेला माहीत आहे.
म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी पहिल्यांदा पहिल्यांदा पाणी पहिलं.
पण हां, विलासराव देशमुखांच्या काळात खटाव तालुक्यात पहिल्यांदा पाणी आलं.
अच्छा, विलासराव देशमुखांनी.
हां, म्हणजे खटाव तालुक्यात पाणी जे खाली कोरेगाव तालुक्यातून पाणी विलासराव देशमुखांच्या काळात आलं आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात आमच्या yeralwadi धरणामध्ये पहिल्यांदा पाणी आलं, असा विषय होता.
हा बर. हां
दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसचा एक विषय सांगतो. दोन हजार एकोणीसला पण अशाच प्रकारचा दुष्काळ होता.
हां
उरमोडी धरण भरलेलं होतं.
हां
आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी या धरणाच्या आजूबाजूच्या चार पाच गावच्या लोकांनी अधिकाऱ्यांना, पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना एक हे केलं, सूचना केली की विनंती केली, साहेब आम्ही असं असं तुम्ही आमच्या आता कनेक्शन कट करणार, तर तुम्ही आम्ही काम करतो की आम्ही पैसे भरतो, आम्हाला उरमोडीचं पाणी सोडा.
हं.
आम्ही सत्तावीस लाख रुपये भरले. पण त्या भरण्या अगोदरचं एक रामायण असं घडलं होतं की ज्यावेळेला आम्ही मागणी करायला गेलो त्यावेळेला इथले पाणी पट्टी भरण्याच्या वेळेला त्यांचे अधिकारी म्हणले की माण तालुक्याचं दोन अडीच कोटी रुपये वीज बिल थकल्यामुळं yeralwadi धरणाचं जे पाणी सोडता येणार नाही आणि थक वीज बिल थकल्यामुळं उरमोडीचे सगळे पंप हाऊस आता लाईट बिल तोडणार आहेत आणि लाईट तोडणार आहेत आणि ते बंद करणार आहेत.
हां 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 हं.
परत आम्ही त्या तत्कालीन त्यावेळेला चंद्रकांत पाटील मला वाटतं ते हे मंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही सगळे डॉक्टर दिलीपराव येळगावकर असतील, रणजित देशमुख असतील, हे सगळे आम्ही गेलो आणि त्यांना विनंती केली.
बर. हां
त्यांनी त्यावेळेला तत्कालीन कलेक्टर सिंगल मॅडम होत्या, त्यांना चंद्रकांत दादांनी फो फोन केला की आता अधिवेशनाचा असा निर्णय झाला आहे की कुठल्याही दुष्काळात टंचाईतल्या कुठल्याही योजनांचं लाईट कट करायची नाही, म्हणून ते परत योजना चालू राहिली.
हं. हं. बर.
नंतर आमचे पैसे भरून घेतले.
हं.
पैसे भरून घेतल्यावर ज्या दिवशी आम्हाला तारीख सांगितली की ह्या तारखेला तुमचं पाणी सकाळी सुटेल, पाणी सुटायच्या वेळेला आम्ही आपल्या दाऱ्यावर जाऊन बसलो. दहा वाजता मेसेज आला चीफ इंजिनियरचा, अन्सारी म्हणून कोण होते, त्यांचा मेसेज आला की yeralwadi धरण हे उरमोडीच्या लाभ क्षेत्रात नसल्यामुळे तिथं पाणी सोडता येणार नाही. जर पाणी सोडायचं असेल तर तुम्हाला सरकारचा फॉर्म्युला काय आहे की एक्क्याऐंशी टक्के शासन भरणार लाईट बिल आणि एकोणीस टक्के शेतकऱ्यांनी भरायचं.
हां बर.
जर तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्हाला शंभर टक्क्यांनी पाणीपट्टी भरायला लागेल.
अरे वा.
परत आम्ही सगळी चार गावचे लोक परत गिरीश महाजन त्यावेळेला जलसंपदामध्ये त्यांना जाऊन भेटलो.
हां
त्यांना आम्ही सगळ्या सांगितलं की असा असा विषय आहे.
हां
तर ते म्हणले, मी म्हणलं आम्हालाच का वेगळा तुम्ही न्याय देताय? म्हणलं आज खटाव तालुक्यातलं पारगाव असेल किंवा माण तालुक्यातलं आंध तुमचे पिंगळी आणि ढाकणी तलाव असतील, ते सुद्धा उरमोडीच्या लाभ क्षेत्रात नसताना त्यांना तुम्ही एकोणीस एक्क्याऐंशी या फॉर्म्युला सोडलं आणि येरळवाडीतच फक्त शंभर टक्क्यानं का तुम्ही लाईट बिल घेताय?
हां आंधळीच. हो पाणी बर. हां बर.
मग त्याच्यावर त्यांनी त्या अन्सारी साहेबांनी काय फोन उचलला नाही. मग नारकर म्हणून इथल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होत्या, त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही येरळवाडीचं ते एकोणीस टक्क्यांनीच पैसे भरून घ्या.
हं.
म्हणून आम्ही सत्तावीस लाख रुपये भरले आणि मग आमच्या धरणात पाणी सोडलं आणि त्या
बर. अच्छा, हे तुम्ही पैसे भरले म्हणून ते पाणी सोडलेलं आहे, म्हणजे आमदारांचा काय संबंध नाही.
हा पाणी सुटलं. नाही, काय संबंध नाही, कधीच नाही.
आणि ते तर म्हणतात माझ्यामुळे आलं.
नाही, ते त्यावेळेचा विषय सांगतो तुम्हाला. आता काय म्हणत असतील ते काय असे बोलतच असतात कायम सगळं, म्हणजे ह्या तालुक्यात सगळ्याला जे काय जन्म घातला त्यांनीच घातलेला आहे, बाकीच्यांना काय नाही.
हं. अच्छा. हां हां
तर असा हा आम्ही एकोणीसचा दुष्काळावर आम्ही मात केली आणि त्यातून आम्ही कसं तरी सावरलो.
हं. बर. बर.
त्यानंतर आता हा चोवीसचा दुष्काळ तर म्हणजे इतका तेवीस चोवीसचा आम्हाला त्रास झाला की काय लोकांच्या म्हणजे अक्षरशः चाऱ्या छावण्या नाही त्या, शे-, प-, जनावरांना चारा नव्हता, पिण्याला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, काय लोकांचा हाल झाला असतील ते त्यांनाच माहीत.
हं. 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 हां. हां. बरं. अच्छा. मग सध्याचे जे आमदार जे आहेत ते स्वतःला पाणीदार जलनायक म्हणून घेतात. मी पाणी आणलंय, आणखी मी पाणी आणणार आहे, हे हे जे ते जे बोलत असतात आणि तुम्ही ही वस्तुस्थिती सांगताय, तर ही वस्तुस्थिती आणि त्यांचं बोलणं ह्यात तुम्हाला काय फरक दिसतोय?
उपाधी ही जनतेने लावायची असते, स्वतः लावणं हे काय मला योग्य वाटत नाही.
हो.
महात्मा गांधी असतील किंवा महात्मा ज्योतिबराव फुले असतील, ही जनतेने त्यांना उपाधी दिलेली आहे.
महात्मा. हो.
असं काय कुणी उपाधी लावून चालत नाही. खरं या पाण्यासाठी त्या उरमोडी त्या खोऱ्यातल्या सुद्धा लोकांचा खूप त्याग आहे.
हां.
त्यावेळेला अभयसिंह महाराज असतील किंवा आता सुद्धा शिवेंद्र बाबा असतील, यांनी त्यांच्या लोकांना सगळ्यांना समजवून सांगितलं, म्हणून तर त्या लोकांनी त्यांच्या जमिनी गेल्या, ती की त्यांचे अनाथ झाली, काय काय लोक इकडं विस्थापित झाले, त्यांना काय दुःख असेल त्यांनाच माहीत आहे ना.
हो. बरोबर.
आपल्याला आपल्याला फक्त पाणी येणं म्हणून आपण बोलतोय, पण तिथं ज्या वेळेला काय समस्या असेल त्याच्यावर किती आपल्या मोठमोठे नेते आज पवार साहेब असतील, अजितदादा असतील, रामराजे साहेब असतील, आमच्या आमच्या राणी साहेब असतील, गाडी गायत्री देवी, यांनी किती त्रास घेतला आहे, किती त्यांना समजून सांगितलं असेल आणि ते धरणं पूर्ण केली, कॅनॉल पूर्ण केलं, ते पंप हाऊस केलं आणि पाणी कसं लोकांच्या शिवारात येईल ह्याचं ह्यासाठी किती प्रयत्न केले ते आमचं आम्हाला माहीत आहे.
हां. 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 बरोबर. मला सांगा की आता जे जलसंपदा खातं आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि jaykumar gore असं म्हणतात की देवेंद्र फडणवीसांमुळे पाणी म्हणजे आता परत आणखीन येतंय, आणलं जातंय, आणलं जाईल. तर हे देवेंद्र फडणवीस जलसंपदा मंत्री असल्यामुळे आपल्या मान खटावला कसा फायदा झालेला आहे किंवा होईल?
कशाचा फायदा झाला आहे? मी तर म्हणतो ह्या विदर्भाच्या लोकप्रतिनिधीमुळं किंवा बी जे पीच्या राज्यकर्त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातला इतर सगळे विभाग हे वीस वर्ष मागं गेले का? तर ह्या ह्यांच्याच ह्या लोकप्रतिनिधीच्या नेत्यांनी त्या काळात राज्यपालांना पत्र दिलं की विदर्भाचा जोपर्यंत अनुशेष भरून निघत नाही तोपर्यंत राज्यातल्या इतर सगळ्या योजना तुम्ही बंद ठेवा. आणि त्यामुळं खरं वीस वर्षांना आमचा हा भाग पश्चिम महाराष्ट्र मागं गेला आणि त्यातल्या त्यात आमच्या आम्ही दुष्काळी मागं मागं राहिलो, दुष्काळी पट्टा आमचा मागं राहिला.
बर.
ॲक्च्युली त्यांनी जर तसं केलं नसतं तर मागच्या वीस वर्षापूर्वी आमच्या सगळ्या योजना पूर्ण झाल्या असत्या आणि आमचा शंभर टक्के समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला असता.
बर.
पण पण हे कोण सांगत नाही, हे करणार कोणी, कोणी अडवलं, राज्यपालांना कोणी पत्र दिलं, विदर्भाचा मुद्दा कोणी उपस्थित केला अनुशेषाचा, ह्याच्याबद्दल कधीही कोणी वाच्यता करत नाही.
हां. बर. हां. हां. बर.
फक्त पाणी आणलं पाणी, पण वीस वर्षापूर्वी जे यायचं होतं ते आत्ता आले.
हो, अच्छा.
हे जर यांच्या नेत्यांनी जर ते केलं नसतं, अनुशेषाचा मुद्दा आणला नसता, तर शंभर टक्के पश्चिम महाराष्ट्राचा आज कुठली योजना, सिंचन योजना अपूर्ण राहिली नसती.
बर.
आणि खरंच श्रेय ह्याच्यात आदरणीय पवारसाहेब हे जाणते नेते आहेत. त्यांनी प्रामाणिकपणे ह्या विभागाच्या, आमच्या माढा विभागाचे ते खासदार होते, त्यांनी जेवढं काय करता आलं शासन दरबारी तेवढं त्यांनी प्रयत्न केले आणि त्यामुळे ह्या योजना आज ज्यावेळेला उरमोडीचा विषय होता त्यावेळेला शिवेंद्र बाबा तिथं करूनच देत नव्हते.
बर.
तर त्यांना कसं तरी समजून सांगितलं की बाबा आपला हा दुष्काळी पट्टा आहे, आपलीच माणसं आहेत, आपलीच भाऊबंद आहेत, ह्यांना पण आपल्याला मिळाला पाहिजे लाभ शासनाच्या सगळ्या योजनांचा.
हो.
म्हणून त्यांना कसं तरी कन्व्हिन्स केलं आणि ती योजना उरमोडीची त्यांनी कॅनॉल वगैरे काढून दिली तिथं आणि म्हणून ती पूर्ण झाली.
बर.
पण ह्याचं मागचं कोण बघत नाही, फक्त आत्ताचं चालू फक्त पिक्चर बघितलं जाते आणि हे चुकीचं आहे.
बर.
लोकांनी सगळे मागचं वास्तव बघितलं पाहिजे. ह्याच्या मागं कोण किती किती जणं झिजलेत, किती जणांनी ह्याच्यासाठी कस्ता खाल्ल्यात, किती इथं गोरगरिबांचं तिथं हाल झालेला आहे प्रकल्पग्रस्तांचं, हे सुद्धा बघितलं पाहिजे. खरं तर आम्ही पण प्रकल्पग्रस्त आहे, आमच्या तर अडचणी इतक्या आहेत की का न सांगण्यात. त्याच्या आता दुसरी अडचण वन विभागाची, कुणाला माहीत नाही, कुणाला विचारलं नाही, कोरोना काळ होता, कुठल्या मिटिंग झाल्या कायच माहीत नाही, डायरेक्ट वन आरक्षण, ही काय पद्धत आहे?
कुठं टाकलं आरक्षण?
ह्या yeralwadi धरणावर पक्षासाठी वन वन संवर्धनासाठी आरक्षित केलं.
अच्छा. बर.
म्हणजे कुठली मिटिंग न लोकांना कुणाला विश्वासात घेतलं नाही आणि काहीही करतायत.
हां. पण त्याच्यामुळे काय नुकसान काय होईल?
नुकसान काय, आता आम्हाला जे काय कॉन्झर्वेशन रिझर्वचे जे काय ॲक्ट आहे त्या ॲक्टचे जे काय अटी आहेत त्या सगळ्या अटी पूर्णच करायला लागतील ना.
हां. हां.
म्हणजे आम्हाला आता धरणात गाळ उचलता येत नाही, धरणात धरणातली शे शेळी मेंढी चारायला जाऊ शकत नाही, धरणात आमच्या गाळपेर ते गाळपेर करू शकत नाही. म्हणजे हे सगळ्याच अडचणी आहेत ना.
बर.
उद्या धरणात आता चालू पाईपलाईन आहे, त्या पाईपलाईन एखादी फुटली तर ती उकरता येत नाही, नवीन करायची असेल ते करता येणार नाही ह्यांच्या परवानगी. फॉरेस्ट खातं म्हणते आम्ही काही परवानगी देणार नाही, आमच्या आमच्या ॲक्टमध्ये तो आम्हाला परवानगी द्यायचा अधिकारच नाही.
बर. बर.
तर असा हा विषय आहे. आणि म महत्त्वाचा मुद्दा आपला काय तोच होता की पश्चिम महाराष्ट्र मागं राहण्याला वीस वर्ष कारण हे फक्त आणि फक्त विदर्भातले आणि त्यातल्या त्यात बी जे पीचेच नेते मंडळी कारणीभूत आहेत, हे असा माझा स्पष्ट मत आहे.
बर. धन्यवाद पोळसाहेब, तुम्ही फार अमूल्य अशी माहिती दिली. आणि बी जे पीमुळे मान खटावला फायदा नाही तर तोटा होतोय. पश्चिम महाराष्ट्राचाच तोटा झाला आहे, पण त्याच्यामध्ये सर्वात जास्त मान खटावचा तोटा झाला आहे. कुणामुळे? तर भाजी भाजपमुळे झाला आहे, कारण त्यांचा द्वेष आहे पश्चिम महाराष्ट्रावर. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मान खटावला काय फायदा होईल अशी काही शक्यता नाही, अशा प्रकारची मांडणी तुम्ही केली. तुम्ही लय भारीसोबत चर चर्चा केली, वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.